राजकारणात जे घडतं त्यापेक्षा जे घडू शकतं याची जास्त चर्चा होते. आता सध्या चर्चेत आहे एक कल्पना, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघं एकत्र येणार का? म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की बंधुभेट झाली आहे, मेळावा पार पडलाय, मग आता कोणतं एकत्र येणं बाकी आहे? पण आता तर फक्त 20 वर्षानंतर दोनही ठाकरे बंधू एकत्र आलेत, पण निवडणूक एकत्र लढवतील की नाही यावर अजून काही खास अशी बातमी समोर आली नाहीये. या दोघंही बंधूंनी जर हात मिळवणी केली तर महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघू शकतं. काय असेल याचे परिणाम, याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहत आहात MCN news. राजकारणाच्या व्यासपीठावर एकेकाळी साथसंगत करणारे ठाकरे बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे गेली 2 दशके वेगवेगळ्या वाटांवर आहेत. उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेतृत्व करतात, तर राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभारली. राजकीय संघर्ष, विचारभिन्नता आणि संघर्ष त्यामुळे दोघे दुरावले गेले. पण आज पुन्हा एकदा एकत्र आल्यास ते विरोधकांसाठी मोठं आव्हान ठरू शकतं. म्हणूनच जर हे दोघेही एकत्र आले तर मराठी मतदारांचा विश्वास पुन्हा एकदा मिळवण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. विशेषतः मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक यांसारख्या शहरी भागांमध्ये त्यांचा एकत्रित शक्तीमुळे भाजप आणि काँग्रेसलाही तगडं आव्हान मिळू शकतं. त्यासोबतच मनसेचा आक्रमक स्टाईल आणि उद्धव ठाकरे यांची संयमी वर्तन यामुळे जनतेला एक बॅलन्स असा पर्यायही मिळू शकतो असंही बोललं जातंय. मात्र हे सगळं अजून जर तर या पातळीवर. राजकीय वास्तव एकत्र येणं हे जितकं शक्य तितकंच कठीण असंही आहे. पण अजूनही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र निवडणूक लढवणार अशी काही विशेष घोषणा केलेली नाहीये. जर आपण त्यांचा विजयी मेळावा नीट पाहिला तर असं लक्षात येतं की उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांची सेना, भाजप या दोघांवरही चांगलेच ताशेरे ओढले. पण राज ठाकरे यांनी फक्त मराठीच्याच मुद्द्यावर भाष्य केलं. शिंदे सेनेच्या वतीनं राज ठाकरे आणि मनसेच्या विरोधात आम्ही काहीही बोलणार नाही, पण उद्धव ठाकरे यांनी आम्हाला डिवचलं म्हणून आम्ही त्यांच्याबद्दल बोलणारच असं वक्तव्य केलं. त्यानंतर मनसेनं मीरा भाईंदर इथं मोर्चा काढला. त्यावेळी शिंदे गटाचे नेते प्रताप सरनाईक यांनी मनसेसोबत मोर्चामध्ये उतरणार असं वक्तव्य केलं. म्हणून सगळ्यांच्या नजरा काहीशा तिरकस झाल्या. शिंदे आणि राज यांच्यात काहीतरी शिजत आहे ना असंच वाटायला लागतंय. आज झालेल्या मोर्चात दोनही ठाकरे गटाचे कार्यकर्तेही पुन्हा एकत्र दिसून आले. पण दोघा भावांमध्ये म्हणजे दोघेही ठाकरे बंधूंच्या मनात नेमकं काय सुरू आहे आणि पुढे काय होणार याची उत्सुकता सगळ्यांना लागली आहे. राजकारणात काहीही अशक्य नाहीये, पण ठाकरे नाव पुन्हा एकदा एकत्र गाजवणं हे केवळ एक इतिहास नाही तर भविष्यासाठीही महत्त्वाचं ठरू शकतं. पण पुढे काय होणार हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असेल. तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा MCN news.